गेल्या काही वर्षापासून नेहमीच गणेश भक्तांमध्ये पर्यावरणपूरक गणपतीची मूर्ती बसवावी असा एक संदेश पसरवला जात आहे. शिर्डीतही खूप गणेश भक्तांची इच्छा असते की आपणही पर्यावरणपूरक, म्हणजे ज्या गणपतीचं विसर्जन केल्यानंतर त्याची विटंबना होणार नाही, गणपतीचे हात, डोकं वगैरे असं तुटून अपमान होणार नाही, अशा प्रकारची गणपतीची मूर्ती आपण बसवावी. म्हणजे शाडूच्या मातीची मूर्ती घरात बसवावी आणि त्याचं विसर्जन झाल्यानंतर ती पूर्णपणे पाण्यात विरघळून जाते आणि त्यानंतर गणपतीचा अपमान कोणत्याही प्रकारे होत नाही. अशा प्रकारची गणपतीची मूर्ती स्थापन करण्याचा जो संदेश आहे तो संपूर्ण Maharashtra त पसरवला जातो आणि गेल्या काही वर्षापासून शिर्डीतही या मूर्त्यांचं चलन वाढलं आहे. लोक दुरून दुरून अशा प्रकारच्या मूर्त्या घेऊन येण्याचा प्रयत्न करतात, परंतु जवळपास कुठेही शाडूच्या मातीच्या मूर्त्या उपलब्ध होत नाहीत. म्हणून भरपूर गणेश भक्तांच्या ज्या इच्छा आहेत त्या अपुऱ्या राहून जातात. परंतु शिर्डीतील विनायक रत्नपारखी यांनी आपल्या कुटुंबासोबत घरातच एक शाडूच्या मातीच्या मूर्त्यांचा व्यवसाय सुरू केला. तर कशी त्यांना ही कल्पना सुचली, सुरुवात कुठून झाली आणि काय, हे आपण त्यांनाच विचारून घेऊ. आणि काही गोष्टी शाडूच्या मातीच्या मूर्तीविषयी अशा आहेत, काही धार्मिक गोष्टी आहेत आणि काही पर्यावरणाच्या दृष्टीने महत्त्वाच्या गोष्टी आहेत, त्या खूप लोकांना माहीत नाहीत, तर त्याविषयीही विनायक रत्नपारखी आपल्याला सांगणार आहेत. तर आपण त्यांना विचारून घेऊ. विनायकजी, आमच्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे.
नमस्कार.
आधी हे सांगा की तुम्ही हे जे मूर्तीचा जो व्यवसाय म्हणताय हा सुरू केला, तर कशी तुम्हाला ही कल्पना सुचली, कुठून प्रेरणा मिळाली?
जय गणेश. आपल्या गणेशोत्सवाची ही सुरुवात आहे आणि गणपती बाप्पा मोरया ह्या विषयासंदर्भात बोलताना मी सुरुवातीला काय केलं, शाळेमध्ये मुलांचा एक उपक्रम होता की शाडू मातीचे गणपती आपण कसे बनवणार, काय करणार, त्याचे पर्यावरणपूरक आहे का नाही किंवा ते कसे आहे, या संदर्भात माहिती मुलांना शाळेमधून मिळाली होती. आणि सामाजिक बऱ्याच जणांनी ते उपक्रम घेतले होते, त्याच्यामध्ये गणपती स्पर्धा वगैरे होत्या, त्याच्यामध्ये बनवून प्रत्येकाला प्रेझेंट करायला असं त्यांनी ते आमंत्रित केलं होतं सगळ्या विद्यार्थ्यांना. तर आम्ही मुलांच्या हट्टासाठी शाडू मातीचे गणपती बनवण्यासाठी जी माती लागते ती मातीचा शोध घ्यायचं काम केलं. शोध घेता घेता कोपरगावला गेलो. कोपरगावला एक दोन जणांकडे, कुंभारांकडे आम्ही चौकशी केली. अजून दोन ठिकाणी गेलो, तिथेही गेलो आणि ती माती आम्ही उपलब्ध केली आणि ते कसे बनवतात, काय बनवतात वगैरे तर बघितलं तर ते हाताने बनवत होते आणि त्यासाठी काही असे त्यांचे फार फिनिशिंग वगैरे अशी काही त्याला येत नाही, त्यामुळं त्या आकर्षक होत नाही आणि त्यामुळे त्याला मागणी कमी असते असं मला तिथे कळालं. त्यानंतर मी घरी आलो, माती वगैरे घेतली. आमच्या मुलांना ते गणित त्याचं जे होतं की शाडू मातीपासून गणपती कसा बनवायचा, तर ते त्यांनी एक तो सुरुवात केली आणि ते बनवायला त्यांची प्रॅक्टिस चालू झाली. तर 2 वेळेस मोडला, 3 वेळेस मोडला, परत चौथ्या वेळेस तयार झाला चांगला. असं करता करता तो एक त्यांचा एक पुतळा मूर्तीचा तो तयार झाला आणि तो आम्ही आनंदाने त्याच्यावर काही काही काम करत करत तो प्रतिष्ठापना केली आणि त्याच्यात आनंद जो मिळाला की स्वतः हाताने जी मूर्ती बनवली गेली शाडू मातीची आणि त्याचं पूजा करून 10 दिवस त्याचा एक आनंद एक वेगळा मिळाला. मग हाच आनंद प्रत्येकाला का मिळू नये म्हणून आम्ही काय केलं की हा एक आपण एक काही गणपती अशी जर आपण उपलब्ध करून जर दिले तर आपल्यासारखाच आनंद बाकीच्या लोकांना पण मिळेल आणि त्याच्यात जर काही बदल अजून काही करता आला तर बघू आपण, म्हणून सुरुवात केली. मग अशी त्याची सुरुवात झाली. मग आम्ही त्याचं विसर्जन पण घरी केलं त्या मूर्तीचं. तर ते म्हणतात तसंच बाथटबमध्ये किंवा आपण ते पॉटमध्ये आपण ते पाणी टाकून त्याच्यामध्ये त्याचं विघटन होतं का काय, तर खरंच त्याचं विघटन पण झालं आणि तीच आम्ही त्याची जी काही माती आहे ती माती झाडाला घातली. त्यापासून आम्हाला एक प्रेरणा मिळाली का बाबा आपण सुद्धा असे जर गणपती लोकांसाठी उपलब्ध करून दिले तर जे काही असे विचित्र अवस्थेमध्ये गणपती आज नदीमध्ये किंवा कुठं ओढ्या नाल्यामध्ये पडलेले आपल्याला जे पाहायला मिळतात तर ते मिळणार नाही आणि ते आपण थोडंसं त्याचं जे एक वातावरण जे दूषित होतं किंवा जे काही ते पाहायला मिळतं तर ते अवहेलना आपल्याला मूर्तीची झालेली. ज्या बाप्पाची आपण 10 दिवस पूजा करतो तेच आपण नंतर ह्या पद्धतीने आपण ज्यावेळेस बघायला गेलो, पाहायला मिळालं तर त्याची मनाला एक कुठंतरी खंत वाटते की बाबा आपण कुठंतरी कमी पडतोय आणि मग ते आम्हाला याच्यामधून प्रेरणा मिळाली की बाबा आपणही यामध्ये कुठंतरी सामील व्हावं आणि लोकांना काही का होईना आपल्या यथाशक्ती आपण प्रत्येकाला देण्याचा प्रयत्न करू की शाडूच्या मूर्ती आपण सुद्धा मार्केटमध्ये आपण देऊ शकतो, 10 लोकांना मदत करू शकतो, त्यांना नाही मिळत म्हणून त्यांना दुसरा बसवावा लागतो, तर आपण ती का करू नये म्हणून आम्ही ह्या शाडू मातीचा जे कारखानदार आहे, मूर्तिकार आहे, त्या प्रत्येकापर्यंत जाण्याचा प्रयत्न करत आहोत. आम्ही करता करता आम्ही पहिल्या वर्षी आम्हाला यश मिळालं नाही, दुसऱ्या वर्षी पेणच्या गणपतीची जी एक ख्याती होती त्या ख्यातीसाठी पेण हे गाव फार महत्त्वाचं होतं. मग तिथं आम्ही ते त्या लोकांशी संपर्क साधला आणि तिथले मूर्तिकार जे आहेत त्यांचाच आम्हाला पत्ता मिळाला आणि त्यांच्याशी आम्ही संपर्क करून आज ह्या मूर्ती उपलब्ध दरवर्षी करत आहोत. आज ही सेवा आमच्या हातून घडते, लोकांनाही त्याचं काही प्रेरणा मिळते. काही लोक घरी आपल्या पाहून बनवतात पण आणि घरी शाडू मातीच्या मूर्ती तयार करून त्याची पूजा करतात किंवा मंडळांसाठी वगैरे उपक्रम राबवतात. हा आपला बेनिफिट आहे आणि आपल्यामार्फत ह्या ज्या प्रेरणा लोकांना मिळत गेली, आपलीच प्रेरणा आपल्यालाच मिळाली, त्याच्यातून लोकांना दोन गोष्टी आपल्याला समजायला, मार्गदर्शन करायला पण आपल्याला मिळाल्या, आपलाही दोन पैशाचा फायदा झाला आणि लोकांची व्यवस्था झाली. असा हा उपक्रम आम्ही करतो.
आता जशी मी माहिती घेतली त्यातून मला असं कळलं की तुम्ही ह्या ज्या मूर्ती विकतायत यामध्ये तुमचं जे काही प्रॉफिट असतं, जो नफा असतो तो खूप नाममात्र नफा तुम्ही कमावताय.
बरोबर.
तर कसं काय हे सगळं हँडल होतं आहे?
आता याच्यामध्ये असा दुसरा भाग आहे की व्यावसायीकरण हा एक सेपरेट भाग असतो आणि आपण समाजासाठी काहीतरी करायचं आणि त्याच्यामध्ये आपण काहीतरी दोन पैसे आपल्याला मिळाले पण पाहिजे, आपला खर्च पण सुटला पाहिजे आणि आपल्याला चार गोष्टी ह्या धार्मिकतेच्या संस्कृतीच्या दृष्टीने ज्या आपल्या आहेत त्याही पाळल्या पाहिजे, त्याही झाल्या पाहिजे, असं आपल्या मनाला कुठंतरी वाटत असतं. त्यावेळेस आपण हा उपक्रम राबवतो.
आणि ही जी माती आहे, एक शाडूची माती काय असते याच्याविषयी थोडीशी माहिती तुम्ही प्रेक्षकांना द्या.
शाडूची माती म्हणजे नर्मदा नदीमध्ये जो काही गाळ असतो त्या गाळाचं विघटन होऊन नंतर ती माती एक गुजरात वगैरे त्या भागामध्ये ती साधारणपणे कोकणपट्टा वगैरे अशा ठिकाणी ती बाजूला पडली जाते. ती बाजूला करून त्याचं विघटन करून नंतर ती माती शाडूची माती म्हणून ती त्याला एक नाव दिलं जातं आणि त्यानंतर त्या मूर्ती बनवण्यासाठी शक्यतो ह्याचा वापर केला जातो. वेगवेगळ्या मूर्ती बनवण्यासाठी शाडू मातीचा वापर केला जातो असं पूर्वी बऱ्याच ठिकाणी पाहायला मिळायचं. त्याचं पुढं जाऊन गणपतीसाठी सुद्धा पार्थिव गणपती हा पार्वती मातेने बनवलेला होता. मृत्तिका म्हणजे माती, पार्थिव म्हणजे पण माती. आणि मग त्या पार्थिव गणेशाची स्थापना जे म्हणजे आपण कथा ऐकत गेलो आहे की पार्वती मातेने हा मृत्तिकेचा एक गणपती बनवला आणि त्याच्यानंतर त्याचं ते त्याच्यामध्ये प्राण आले किंवा आणखी जे काही झालं ते आपल्या सगळ्यांना माहितीच आहे. आणि आज त्याचीच आपण पूजा करतो, आज त्याचंच आपण प्रतिकात्मक रूप बसवतो. 10 दिवस म्हणा, काही 1.5 दिवस म्हणा, काही 7 दिवस म्हणा, 5 दिवस म्हणा, ज्या ज्या परंपरा ज्या ज्या ठिकाणी आहेत त्या पद्धतीने त्याचं पूजन केलं जातं. आणि त्या पूजन झाल्यानंतर त्याचं जे विघटन ज्या मूर्तीचं विसर्जन केल्यानंतर व्हायला पाहिजे ते यथा परिस्थिती त्यावेळेस होतं ते असं, त्यामुळं त्या शाडू मातीचं महत्त्व आहे.
आता जे प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मूर्त्या बनवल्या जातात त्यांचं जे विसर्जनानंतर त्या मूर्तीचं काय होतं आणि त्याच्या तुलनेमध्ये या मूर्तीची काय परिस्थिती असते?
प्लास्टर ऑफ पॅरिसचं अगोदर आपल्याला जे विघटन जे होत होतं ते विघटन आपल्याला पाहायला मिळत होतं की ते त्याची तुटपुट जास्त होत होती आणि त्याचं विघटन म्हणजे काय, या अवशेष तुटलेलेच आपल्या नदीमध्ये किंवा आपल्या तलावामध्ये ते पाणी आटल्यानंतर आपल्याला परत परत ते पाहायला मिळायचे. परंतु शाडू माती हे विसर्जन केल्यानंतर पूर्णपणे मातीच होती त्याची आणि ज्याच्यापासून तयार झाली त्यालाच ती परत मिळती. हा सगळ्यात मोठा बेनिफिट त्याच्यामध्ये पाहायला मिळाला, जेणेकरून ज्या स्वरूपाची आपण पूजन करण्यासाठी माती निवडली होती त्याचं आपण एक जीव बनवलेला होता, त्याची आपण पूजा केली, जी मूर्ती बनवली त्याची आपण पूजा केली, त्याची प्राणप्रतिष्ठा केली आणि प्राणप्रतिष्ठा झाल्यानंतर ज्याचं आहे त्याच्यापाशी विसर्जित करणं हे आपल्या धार्मिकतेचा, हिंदू धर्माचा एक भाग आहे आणि ज्याचं आहे त्याला ते सोपवून द्यायचं काम झाल्यानंतर ते त्याच्याकडे परत मिळतं आहे आणि परत त्याच्याबरोबर त्याचा सहयोग होऊन ते परत प्रवाहित होतं. असा एक शाडू मातीचा एक भाग त्या मातीमध्ये परत जाण्याचा आहे आणि POPमध्ये तो होत नाही.
आणि हे जर या मूर्तीचं घरामध्ये जर आपण विसर्जन केलं टबमध्ये किंवा बादलीमध्ये, तर विसर्जन झाल्यानंतर जी माती त्या पाण्यामध्ये विरघळलेली उरते त्यापासून काही चांगल्या गोष्टी होऊ शकतात का?
नक्कीच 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 होऊ शकतात. आता काही सांगितल्याप्रमाणे माझ्याकडे जे कस्टमर येतात, काही ते त्यांनी झाडं लावलेले आहेत आणि त्या झाडामध्ये दरवर्षी ज्या गणपतीचं विसर्जन झालं त्याचा जो खाली गाळ तयार होतो की तो सुकून त्याची जी माती उरली त्या मातीचं त्यांनी निचरा करतात ते आणि ती माती प्रत्येक झाडाला ते थोडी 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 घालतात आणि जेणेकरून त्या झाडाचं जे पोषण आहे त्याच्यामध्ये जे काही घटक त्याला मिळायला पाहिजे ते पण त्या झाडाला मिळतात खत म्हणून आणि ती झाडाची वाढ पण त्या आपण जे पूजा केलेली आहे त्या पूजा केलेल्या मातीपासून होते, तर धार्मिकतेचा पण अभाव त्याच्यामध्ये राहत नाही आणि नैसर्गिक अभाव पण राहत नाही. दोन्ही कामं याच्यामध्ये साध्य होतात, म्हणून ह्या मातीचा उपयोग तिथं होतो.
आता ज्या मूर्त्या आपल्याकडे उपलब्ध आहेत, या ज्या मूर्त्या आहेत यामध्ये हे जर रंग वगैरे वापरला जातोय तर हा रंग कोणत्या प्रकारचा असतो, तो पण त्याच प्रकारे नैसर्गिक पद्धतीचा रंग असतो की आणखी काय असतो?
नाही नाही, हा नक्कीच नैसर्गिक रंग असतो. याच्यापासून केमिकल याच्यामध्ये मिक्स नसतं, त्यामुळं हा जो काही रंग आहे हा नैसर्गिकरित्या तयार केला जातो, तोच रंग याला वापरला जातो. आणि ह्या रंगाने ज्याच्यामध्ये आपण विसर्जन करतो, ज्या पाण्यामध्ये, त्या पाण्यालाही कुठली हानिकारक द्रव्य मिळत नाही आणि मातीपासून ह्या हानिकारक द्रव्य मिळत नाही. म्हणजे हा सगळ्या बाजूनी पोषक असाच एक भाग त्या निसर्गासाठी आहे.
आता ही मूर्ती विसर्जित केल्यानंतर याला विरघळण्यासाठी किती काळ लागतो?
जशी मूर्ती लहान मोठी आहे तसं त्याला वेळ लागतो. जर घरी आपण विसर्जन केलं तर पाणी एका ठिकाणी असतं टपमध्ये, त्याच्यामुळं काय होतं की त्याला विघटन व्हायला थोडा वेळ लागतो. आणि जर आपण एखाद्या वाहत्या पाण्यामध्ये जर आपण ती मूर्ती जर ठेवली तर पाणी वाहत असतं, त्यामुळे त्याला त्याच्याबरोबर प्रवाहाला एक चालना मिळते, वेळ मिळतो आणि त्या वेगामुळं ते प्रवाहित झालेली जी काही एक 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 मातीचं एक एक पार्ट आहे तो प्रवाहित होतो आणि लवकर विघटन होतं. तसं घरी जर करायला गेलो आपण तर साधारण 1 तास लागतो आणि छोट्या मूर्तीला अर्धा तास लागतो आणि मोठ्या मूर्तीला एक साधारण एक दिवस जाऊ शकतो.
आता सुरुवातीला तुम्ही हा व्यवसाय सुरू केला त्यावेळेस पहिल्या वर्षी किती मूर्त्या विकल्या गेल्या आणि त्यानंतर कसा तो वाढत गेला?
हां, नक्कीच. असं सुरुवातीचे जे आम्ही मूर्त्या आणल्या होत्या त्या साधारण एक 30 मूर्त्याचे आम्ही एक प्रयोग म्हणून आम्ही सुरुवात केली. 30 मूर्त्या साधारण 30 मूर्त्या 31 मूर्त्या साधारण आम्ही सुरुवात केली आणि त्या मूर्त्या ज्यावेळेस सगळ्या आम्हाला गेल्यानंतर एक साधारण 1-2 मूर्त्या आमच्या फक्त उरल्या असतील, म्हणजे इतका चांगला आम्हाला रिस्पॉन्स त्याच्यामध्ये मिळाला. त्यानंतर आम्ही काय केलं की बुवा दरवर्षी आम्ही साधारण एक अंदाज घेऊन आपले साधारण किती लोकं येतात, काय होतात, काय नाही, त्याचा इन्क्वायरी किती होतात, त्यातले घेतात किती आणि नेहमी येणारे लोकं किती, नवीन येणारे लोकं किती, ज्या लोकांसाठी आपण मागवतो ते परत घेणार आहे का आपल्याकडून, याचाही विचार केला जातो. आम्ही त्यांना सांगतो, त्यांना वारंवार मेसेज पाठवतो, त्यांना फोन करतो. परंतु काही लोकांचा असा त्याच्यामध्ये भाग असतो, काही अडचणी आल्या त्यामुळे ते गणपती बसवत नाही. काही एखाद्याची इच्छा झाली की समजा आपण घरीच शाडू मातीचा बनवायचा, तो माणूस आपल्यापर्यंत येत नाही. कोणी हौसे खातर नाशिकला जातं, मुंबईला जातं, आणखीन दुसरीकडे जाऊन बघतं, तिथून आपण आणून पाहू, असं करून पाहू, तसं करून पाहू. तर त्या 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 लोकांनासुद्धा त्याचा आनंद घ्यायला त्यांना इच्छा असते, त्यांना तो वेळ मिळतो. परंतु मग याच्यातून आपल्याकडे येणारा वर्ग किती हा जर आम्ही अंदाज काढला तर आम्ही दरवर्षी एक साधारण 20 ते 25 मूर्त्याची वाढ दरवर्षी करतो आणि त्याच्यामध्ये वाढ करत करत आज सगळ्यात 100-125 मूर्त्या आज आम्ही टार्गेटपर्यंत पोहोचलेलो आहोत. आणि अजूनही भविष्यामध्ये जर अजून चांगली लोकांनी आम्हाला साथ दिली, अजून जर कोणी आमच्या जसा आत्तापर्यंत विश्वास ठेवला आहे तसंच अजून जर पुढे चालत राहिलं तर अजून याच्यामध्ये आपण वाढ करत राहू, प्रत्येकापर्यंत आम्ही पोहोचण्याचा प्रयत्न करू.
आता एकंदरीत असं दिसतंय की तुमचं संपूर्ण जे कुटुंब आहे ते खूप मनापासून या गोष्टीमध्ये तुमच्याबरोबर सहभागी आहे.
बरोबर,
तर तुम्ही तुमच्या कुटुंबाला पण बाहेर बोलवा, तोपर्यंत मला काही जर काही खास मूर्त्या असतील तर त्यांच्याविषयी माहिती द्या ज्या तुमच्याकडे उपलब्ध आहेत.
नक्कीच या.
तर कोणकोणत्या काही डिझाईन?
याच्यामध्ये वनामध्ये बसलेली ही मूर्ती आहे. वनामध्ये झाडावर ओंडक्यावर बसलेली ही मूर्ती आहे. ह्या नवीन एक भाग आपला प्रतिकृतीचा ह्या वर्षी आलेला आहे. त्याचप्रमाणे त्याचप्रमाणे हा बघा, हा जो आहे हा विणा घेतलेली हातामध्ये, विणा आहे, तंबोरा विणा म्हणतात त्याला. तो विणा घेतलेला एक गणपतीची एक प्रतिकृती तयार करण्यात आलेली आहे की जेणेकरून ते वेगळा एक त्याला एक भाग लोकांना बघायला मिळेल. त्यानंतर एक हंडी म्हणून आहे, या शिदई हंडीसारखं एक तो भाग घेतलेला आहे की त्याची प्रतिकृती करण्यात आलेली आहे. ही प्रतिकृती आपल्याला पाहायला मिळते. दोन मोदक मोठमोठे घेतलेला, एक लहान मुलांसाठी एकदम आकर्षक असा हा दोन मोदक घेतलेला हा एक गणपती खूप आवडला, लहान मुलांना खूप आवडला. त्यानंतर आपण हा बघतोय, हा जो आहे हा कोळी पोजमध्ये कोळी, हां, तर त्याच्यामध्ये होडी आहे, होडीवर तो कोळी बसलेला आहे, कोळीच्या स्वरूपामधला गणपती आहे.
पोळी
त्याचं खाली त्यांनी सीमध्ये म्हणजे समुद्रामध्ये जी काही आतमध्ये जे फाउंडेशन असतं, जे समुद्रातला आता तळ असतो, त्या तळाची त्यांनी प्रतिकृती तयार केलेली आहे आणि ते खाली उंदीर, मासा असं सगळं त्याच्यामध्ये दिसतंय आपल्याला. त्यांनी जी टोपी वगैरे जी बनवली आहे ती सुद्धा एकदम वेल्वेटसारखी दिसते, परंतु ती मातीचीच आहे.
आणखी इकडं काही या बाजूला, इकडं बाजूला
आता हा जो आहे हा एक अप्रतिम असा एक कॉम्बिनेशनचा आपण बघतोय, दहीहंडी मॉडेल, दहीहंडी एकदम छान असं.
दही हंडी.
याला चांगले यावेळेस मला रिस्पॉन्स चांगला मिळाला आणि लहान मुलांचं आकर्षण याच्याकडे जास्त असतं. दुसरी गोष्ट अशी आहे, वारकरी संप्रदायाची एक बालगणेशाची प्रतिकृती इथं दाखवली आहे.
हा एक मला इथं वारकरी.
वारकरी टाळा आहे त्याच्या हातामध्ये, बेल्टसुद्धा जसंच तसं दाखवलं आहे. पूर्णपणे हा एकदम बालगणेश आहे, परंतु त्याला तुकाराम महाराजांचा फेटा वगैरे तसंच एक वारकरी स्वरूप याला दिलेलं आहे. हा दुसरा जो आहे हा शिवशंकर वगैरे असं एक प्रतिकृती या वेगवेगळ्या स्वरूपामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहेत.
जय गणेश. आपण वर्षभर ज्याची सर्वजण आतुरतेने वाट बघतो तो गणेशोत्सव आलेला आहे आणि नेहमी विचार असाच असतो की पर्यावरणपूरक गणपती बसावं की ज्यांनी नंतर प्रदूषण होणार नाही. त्यामुळं बरेच वर्ष तुरटीचे गणपती बसवत होतो, पण तुरटीचे गणपती हे पांढरे असतात, त्यामुळं सगळे बच्चे कंपनी जेव्हा दुसऱ्यांच्या घरात जाऊन यायचे तर नेहमी मागं लागायचे की आपला गणपती कलरफुल का नाही. तर आमचे मित्र बंधू विनायक रत्नपारखी यांनी शाडूच्या मातीचे मूर्ती आणलेल्या आहेत गणपतीच्या. अतिशय सुबक अशा मूर्त्या आहे आणि इथं आल्यानंतर खरंच फॅमिलीला घेऊन आलो आणि मुलांच्या आवडीचा घ्यायचा होता, पण थोडासा उशीर झाला यायला, त्यामुळे बऱ्याच मूर्त्या बुक झालेल्या आहे. तर त्यातली अतिशय रेखीव अशा मूर्त्या आहे सगळ्या आणि कोणत्याही मूर्तीला आपण काही हे करू नाही शकत, पण त्यातली आज एक मूर्ती पसंत केलेली आहे. तर सर्व शिर्डीकरांना आव्हान आहे की त्यांनी लवकरात लवकर येऊन मूर्त्या बुक कराव्या आणि जेणेकरून आपला जो उत्सव आहे हा पर्यावरणपूरकच झाला पाहिजे, POPच्या मूर्त्या न घेता, कारण त्यानंतर जेव्हा आपण विसर्जित करतो त्या पूर्णपणे पाण्यामध्ये मिसळत नाही आणि त्या तशाच राहतात. तर त्यामुळं सर्वांनी पर्यावरणपूरक मूर्त्याच बसवाव्या आणि लवकरात लवकर येऊन मूर्त्या बुक कराव्या.
शाडू मातीची मूर्ती ही पर्यावरणाला धोका नाही आहे त्याच्यापासून काही, आणि त्या ह्याच्यापासून म्हणजे बनवलेली मूर्तीच वापरली पाहिजे नैसर्गिक रंगापासून, अशी माझी पण खूप दिवसाची इच्छा होती. पण आपल्या शिर्डी परिसरामध्ये इतके दिवस उपलब्ध होत नव्हते ह्या मूर्त्या सहजासहजी, आणि त्याच्यामुळे मग नाईलाजाने आम्हाला POPचेच गणपती बसवावे लागत होते. पण मग हे विनयजींनी आणलं आहे, त्याच्यामुळं बरं झालं आहे. आणि आता यावर्षी आम्हाला व्हॉट्सअपच्या त्यांनी स्टेटस ठेवल्यामुळे माहिती झालं की ते विकतात आहे मूर्ती, म्हणून मग आम्ही ही मूर्ती घेतली. तर यंदापासून आपल्याला असं पर्यावरणपूरक असा गणेशोत्सव साजरा करता येईल.
आणखी तुम्ही बाकीच्या प्रेक्षकांना काही आव्हान करू इच्छिता?
शाडूच्या मूर्ती अतिशय सुबक आहेत आणि पेणसारख्या गावातून प्रसिद्ध असलेल्या मूर्ती इथं आणलेल्या आहेत विनायकने. तर सगळ्यांनी जरूर लाभ घ्यावा आणि आपल्या परीने आपण जितका हातभार लावता येईल पर्यावरणाला, तर एक पाऊल त्या दृष्टीने आपल्याला हे उचलता येईल.
किमतीच्या दृष्टीने कसं वाटतंय तुम्हाला?
किमतीच्या दृष्टीने रिझनेबल आहेत, तशा POPपेक्षा कधी पण हे थोड्याशा महागच पडणार आहेत, पण मग आपण त्याच्यापेक्षा खूप मोठी किंमत मोजतो जर आपण पर्यावरणाची हानी केली तर, त्या मानाने ही किंमत काहीच नाही असं मला वाटतं.
सांगा, तुम्ही का घेताय शाडूच्या मातीची मूर्ती?
मी मातीची शाडूची मूर्ती याच्यासाठी घेते की तिची अवहेलना होऊ नये, माझं हेच कारण आहे. म्हणजे आपण नदीमध्ये याच्यामध्ये असं टाकून देतो ना, आता इतके दिवस आपण त्याची पूजा करतो, आराधना करतो, त्याची अवहेलना नाही झाली पाहिजे ना, म्हणून नाही का त्याचं विसर्जन व्यवस्थित झालं पाहिजे. याच्यासाठी आम्ही नाही का नेहमी शाडूची मूर्तीच बसवतो. म्हणजे मी तर 10-12 वर्ष झाले शाडूचीच मूर्ती.
किती वर्षापासून तुम्ही शाडूच्या मूर्ती? आता यांनी इथं 5 वर्षापासून उपलब्ध केलंय, याच्या आधी तुम्ही कुठून
हो, याच्या आधी मी दशपुत्रे आहे ना आमच्या जळगावचे, त्यांच्याकडनं घेत होतो आम्ही कायम, त्यांच्याकडनं शाडूच्या मूर्त्या बनवतात ते मातीच्याच. आमच्या इथे प्रसिद्ध आहे दशपुत्रे म्हणून, आम्ही त्यांच्याचकडनं घेतो नेहमी.
आणि बाकीचे जे प्रेक्षक आहेत त्यांना तुम्ही काय आव्हान करताल?
माझं त्यांना एवढंच विनंतीच करते मी, ते एवढीच विनंती करते की त्यांनी पण नाही का माझ्यासारखीच इतरांसारखी शाडूची मूर्तीच घेतली पाहिजे. म्हणजे आपल्याच्याने त्याचं म्हणजे काही व्यवस्थित विसर्जन त्याचं व्यवस्थित झालं पाहिजे, त्याची अवहेलना नाही झाली पाहिजे. याच्यासाठीच मी त्यांना विनंतीच करते की त्यांनी म्हणजे त्या मातीपासून आपल्याला कुंडीतही टाकता येते ना ती माती, त्याच्यापासून आपण झाडसुद्धा लावू शकतो, तुळशीमध्ये जाते, प्रत्येक झाडामध्ये तिचं मातीचा त्या उपयोग होऊ शकतो याच्यासाठी.
तर आपली ओळख सांगा तुम्ही.
मी ऋषाली विनायक रत्नपारखी.
विनायकजींच्या पत्नी.
हो.
तर तुम्हाला काय वाटतं, हा जो व्यवसाय विनायकजींनी निवडला आहे तर तुम्हाला काही आनंद मिळतो याच्यातून, कसं काय वाटतं नेमकं?
हां. याच्यातून मला भरपूर आनंद मिळतो आणि हे काम करताना असं वाटतं की आपण लोकांची खूप सेवा करतो आहे, त्यांना उपलब्ध करून देतो आहे वस्तू असं.
आणि जे आता तुम्ही घरातच हे सगळं मूर्त्या ठेवलेल्या आहे आणि दिवसभर लोक इथं मूर्ती घेण्यासाठी येतात, तर काय वाटतं तुम्हाला घरामध्ये काही अडचण वाटते की कसं वाटतं की पाहुणे आल्यासारखं वाटतं?
हो. अडचण नाही. नाही, अडचण बिलकुल वाटत नाही आणि आपलं कोणतरी येतं आहे आपल्याकडे हक्काने वस्तू मूर्त्या घ्यायला त्याच्यात आनंद मिळतो.
म्हणजे तुम्ही याच्याकडे व्यवसाय म्हणून बघतच नाही.
अजिबात नाही.
तर अशा प्रकारे हे जे रत्नपारखी कुटुंबीय आहेत हे खूप मनापासून या मूर्त्या विकण्याचा व्यवसाय करतायत. व्यवसाय आपण त्याला म्हणू शकत नाही, पण आता दुसरा शब्द नाही म्हणून मी व्यवसाय शब्द वापरतोय. तर ते या प्रकारचा व्यवसाय करतायत आणि एक चांगला संदेश शिर्डीच्या नागरिकांना देण्याचा प्रयत्न करतायत. खूप कमी किमतीमध्ये, म्हणजे खूप नाममात्र नफा ठेवून, फक्त त्यांना मेंटेन करणं शक्य होईल एवढाच नफा ठेवून ते या मूर्त्या विकतायत. तर खबर भारततर्फे आम्हीही सर्व शिर्डीकरांना आणि आसपासच्या गणेश भक्तांना आवाहन करतो की आपणही आपल्या घरामध्ये शाडूच्या मातीची मूर्तीची स्थापना करा, जेणेकरून ती एक पर्यावरणपूरक ती मूर्ती असेल आणि विसर्जनानंतर ती पाण्यात विरघळून जाते. त्यामुळे जी प्लास्टर ऑफ पॅरिसची मूर्ती आहे त्याप्रमाणे गणेशाची विटंबना होणार नाही. खबर भारतसाठी अमोल कोते, शिर्डी.